नमस्कार मित्रांनो, तर पारू मालिका आता घेणार प्रेक्षकांचा निरोप. तर नेमकं काय घडणार आहे चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, पारू मालिकेने प्रेक्षक वर्गांचे चांगलंच मन जिंकलं होतं आणि या अगोदर लोकांना ही मालिका खूप आवडत देखील होती. परंतु या मालिकेमध्ये आता असे काही ट्विस्ट दाखवण्यात आलेले आहेत की त्याच्यामुळे लोकांनी या मालिकेवरती चांगलीच नाराजी व्यक्त केलेली आहे. लोकांना ही मालिका आता अजिबात देखील आवडेनाशी झालेली आहे आणि लोकांनी असं देखील म्हणलेलं आहे की ही मालिका जर बंद नाही केली तर आम्ही बघणार देखील नाहीये, कारण की त्या मालिकेमध्ये जी काही ओव्हर ॲक्टिंग दाखवत आहेत किंवा जे काही नोकराचं आणि मालकाचं रिलेशन दाखवत आहेत हे लोकांना अजिबात देखील आवडेना झालंय. कारण की अहिल्यादेवी जरी त्या घरामध्ये असेल तरी देखील लोक असं म्हणत आहेत की एवढी मोठी बाई एवढ्या गरीब मुलीसोबत असं कसं हे रिलेशनच पटत नाही त्यांना, त्याच्यामुळे लोक ही मालिका पाहायची त्यांनी सोडून दिलेली आहे. आणि मारुतीची देखील जी काही बापाची भूमिका दाखवलेली आहे की लोक असं देखील म्हणत आहेत की कोणता बाप असा वागतो, असं मूर्खासारखी कोणती नोकर ही डायरेक्ट मालकाच्या प्रेमामध्ये पडते, असे नको तसल्या लोक कमेंट देखील करत आहेत. तर मित्रांनो, ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे, पण त्याच्या अगोदर मित्रांनो आदित्य आणि पारूचं लग्न देखील होणार आहे. तर तुम्ही ही मालिका पाहता का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि त्या मालिकेमध्ये परत आता दिशाची एंट्री दाखवलेली आहे, त्याच्यामुळे लोक अजूनच या मालिकेवरती नाराज झालेले आहेत की नेमकं दाखवायचे तरी काय या मालिकेतून, असं कित्येक प्रेक्षक वर्गांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय या मालिकेबाबत वाटतं हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि तुम्हाला काय वाटतं ही मालिका चालू राहिली पाहिजे का नाही हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. बाकी तुम्हाला ही मालिका आवडते का नाही हे देखील कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या बातमीमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.